मंगळसा येथे भव्य रोगनिदान शिबिराला लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख साहेब यांची सदिच्छा भेट. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारी सामाजिक युवा नेते स्वर्गवासी मिलिंदजी पाकधने यांच्या स्मृतिदिन निमित्ताने भव्य रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा असून सामाजिक युवा नेते स्वर्गवासी मिलिंदजी पाकधने या भूमिपुत्राला या गरीब गोरगरीब जनतेचा या रोगनिदान शिबिर माध्यमातून खरी आदरांजली असून मंगळसा गावकरी मंडळींना मनपूर्वक धन्यवाद देतो असे उद्गार शिवसेना विदर्भ नेते खासदार संजय भाऊ देशमुख यांनी काढले. यावेळी लोकनेते लक्ष्मीकांत महाकाळ, जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत पाकधने, महाविकास आघाडीचे राजूभाऊ चौधरी, ॲडव्होकेट प्रकाश इंगोले, उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील राऊत, तालुका प्रमुख रामदास पाटील सुर्वे, शहर प्रमुख सचिन परळीकर, युवा सेना जिल्हा प्रमुख जुबेरभाई मोहनवले, विठ्ठलभाऊ पाकधने, तालुका संघटक बबनराव सावके, आरोग्य सेना प्रमुख शिवाभाऊ सावके, सुनील मिसाळ, गोपाल सावके, शंकरराव सावके, पंचायत समिती सदस्य सचिन डोफेकर, जिल्हा परिषद सदस्य विलास लांभाडे, डॉक्टर सुनील राऊत, अर्जुन सुर्वे, युवा सेना शहर प्रमुख सुनील भाऊ कुर्वे, उपतालुका प्रमुख भागवत शिंदे, बाळकृष्ण रोकडे, सचिन भाऊ राऊत, गणेश राऊत, संबंधित सर्वच डॉक्टर टीम, सेवाधारी मंडळी, ज्येष्ठ नागरिक तथा विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, समस्त मिसाळ परिवार, गावकरी मंडळी यावेळी बहुसंख्य उपस्थित होते. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.